नमस्कार मित्रांनो, शेळी मेंढी गट वाटपास सुरुवात आणि कशी आहे योजना याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर शेळी मेंढी गट वाटपास आत्ताच नोंदणी करा. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने राज्यातील शेतकरी बांधवांच्या कल्याणासाठी एक महत्त्व